नमस्कार, मी सपना दांडगे, गर्जना मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आजच्या विशेष घडामोडी.
नमस्कार, आपण पाहत आहात गर्जना मराठी न्यूज आणि आज आपण संग्रामपूर तालुक्यामधील जे बहुजन समाज कलावंत बहुउद्देशीय संस्था ही दरवर्षी संविधान दिवस हा साजरा करत असते आणि यावर्षीसुद्धा ते साजरा करणार आहे. त्यासाठी जे आयोजक आहेत त्या कार्यक्रमाचे त्या ठिकाणी आपल्याला जुळलेले आहेत. आपण त्यांनाच विचारू की हा कार्यक्रम कशा प्रकारे आपण या ठिकाणी म्हणजे सादर करणार आहात आणि याचं उद्दिष्ट काय आहे?
जय संविधान. सर्व महापुरुषांच्या विचारधारेला अग्रसित धरून संग्रामपूर तालुका बहुजन समाज कलावंत सेवाभावी संस्था या संस्थेच्या अंतर्गत गेल्या 17 वर्षापासून आपण संग्रामपूर तालुक्यामध्ये संविधान दिन महोत्सव सोहळा साजरा करत असतो. यावर्षीसुद्धा दिनांक 26 नोव्हेंबर 2025 रोज बुधवार, स्थळ संत गुलाबबाबा विद्यालय आणि वेळ आहे 5 वाजता या संविधान दिन महोत्सव सोहळ्याचं आयोजन आपण करत आहोत. या कार्यक्रमाला करत असताना आज आपण पाहतो की लोकशाहीच्या विचारधारेला आज हा समाज कशा प्रकारे मान्य करतो आणि समाजाने संविधानिक तत्वानुसार आपलं सामान्य जीवन कसं जगावं, समाज व्यवस्थेमध्ये लोकशाहीला मानणारा वर्ग आणि त्याचं स्वरूप मान्य करणारा वर्ग हा एक ज्वलंत उदाहरणाचा भाग म्हणून आम्ही संविधान दिवस साजरा करत असतो. या प्रसंगी मान्यवरांचं संविधानाच्या विषयावर प्रबोधनात्मक मार्गदर्शन राहणार आहे आणि त्याचप्रमाणे या कार्यक्रमाचं खास आकर्षण म्हणजे या महाराष्ट्रामध्ये ज्यांच्या गायनातून प्रबोधनातून समाज जागृतीचं सतत कार्य घडत असते असे या महाराष्ट्रामध्ये गाजलेले लोककलावंत जे फुलेशाह आंबेडकर चळवळीला आपल्या गायनातून सादर करत असतात असे मान्यवर कलावंत आम्ही या ठिकाणी आमंत्रित केलेले आहेत. यामध्ये महेंद्र सावंत खामगाव आणि त्याचप्रमाणे डॉक्टर प्राध्यापक किशोर वाघ औरंगाबाद, त्याचप्रमाणे रीताताई खंडारे आणि दीपालीताई इंगळे अशा या चार गायकांचा या ठिकाणी विचारात्मक महामुकाबला आम्ही आयोजित केलेला आहे आणि कार्यक्रमाची वेळ आहे ठीक 5 वाजता. या माहितीला आपणासमोर आणण्यासाठी गर्जना न्यूजचे आमचे परममित्र उदयभानजी दांडगे हे दरवर्षी या विषयाला समाजासमोर आणत असतात. आजही त्यांनी हा विषय आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून समाजासमोर आणण्याचा प्रयत्न करत आहेत आणि आमची समाजाला या कार्यक्रमाच्या संदर्भामध्ये कळकळीची विनंती आहे की एक दिवस वाहू पाऊस असो, ऊन असो, वारा असो, थंडी असो, परंतु बाबासाहेबाच्या विचारधारेला मानणाऱ्या वर्गांनी आपण आपलं कर्तव्य म्हणून एका दिवसाचा आपला अमूल्य वेळ या कार्यक्रमासाठी द्यावा आणि आपण निश्चितपणे 5 वाजताच या ठिकाणी उपस्थित व्हावं असं आयोजकाच्या नात्याने मी आपण सर्वांना विनंती करत आहोत. जय संविधान.